नमस्कार बांधवांनो, खरं तर हा व्हिडिओ बनवून तुमच्या समोर सुसंवाद साधण्याचं प्रमुख कारण असं आहे की आज माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्या गाडीवर एका आंदोलनकर्त्यांनी दगडफेक केलेली आहे. खरं तर ही गोष्ट निषेधार्ह आहे, कारण जिल्हाधिकारी हे एक प्रशासकीय प्रमुख आणि संवैधानिक पद आहे आणि अशा पद्धतीचा त्यांच्या गाडीवर हल्ला होणे हे चुकीचे आहे. परंतु नाण्याची दुसरी बाजू जर विचारात घेतली तर आज शेतकऱ्यांच्या ज्या काही भावना आहेत या भावना तीव्र स्वरूपाच्या आहेत. सामान्य नागरिकांमध्ये प्रशासन व्यवस्था असेल, त्यानंतर सरकार असेल, यांच्याबद्दल अतिशय असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे आणि या गोष्टीतून ही कृत्य वारंवार घडत आहेत. आज वर्तमानपत्र वाचत असताना 5 ते 6 बातम्या दरोड्याच्या वाचण्यात आलेल्या आहेत आणि दरोडा टाकल्यानंतर जी काही काल वालूरला जी काही घटना घडली तीही अत्यंत दुःखदायक घटना आहे की दरोडा टाकल्यानंतर तिथं 2 खून झाले. तर या सगळ्या गोष्टीच्या कारणांचा शोध जर घेतला तर जनतेच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष आहे. हे जे काही सरकार आहे हे सरकार कुठेतरी बेरोजगारी कमी करण्यासाठी अपयशी ठरलेलं आहे. त्यानंतर या समाज व्यवस्थेमध्ये आज व्यापारी वर्ग अत्यंत परेशान आहे. कोणत्याही व्यापाऱ्याकडे झाडून पुसून जर विचार केला तर 50,000 रुपये सुद्धा सापडणार नाही, एवढा व्यापारी वर्ग आज या ठिकाणी परेशान आहे. शेतकऱ्याची अवस्था जर तुम्हाला सांगायची झाली तर हे सांगणं फार म्हणजे वेदनादायक आणि दुःखदायक आहे की काल शेतकऱ्यांची जी काही दिवाळी आहे ही अत्यंत अंधारामध्ये दिवाळी गेलेली आहे आणि शेतकऱ्यांकडे कसल्याही प्रकारचा सण साजरा करण्यासाठी पैसा नव्हता, याकडे कोणाचंही लक्ष नाही. सरकारने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. त्यानंतर एखादा सामान्य वर्ग ज्यावेळेस एखाद्या ऑफिसला, प्रशासकीय ऑफिसला एखादं काम घेऊन जातो, या प्रशासकीय ऑफिसला अधिकारी वर्ग त्याच्याकडनं चिरीमिरी घेतल्याशिवाय त्याचं काम पुढे करत नाही. त्यामुळं सामान्य वर्ग या प्रशासन व्यवस्थेला अत्यंत कदरलेला आहे आणि अत्यंत त्रस्त झालेला आहे. त्यानंतर आज या व्यवस्थेमध्ये मजेत कोण आहे, तर या व्यवस्थेमध्ये जी काही क्लास 2, क्लास 3, सॉरी क्लास 2 आणि क्लास जे काही 1 चे अधिकारी हेच फक्त नोकरदारांमध्ये मजेत आहेत. क्लास 3, क्लास 4 या जे काही वर्गातील कर्मचारी वर्ग आहे, मग त्यामध्ये ही त्यामध्ये जे काही कर्मचारी येतात हे अत्यंत या अधिकाऱ्यांच्या मनमानीला त्रस्त झालेले कर्मचारी आहेत. महसूल मधले जे काही क्लास 3 चे कर्मचारी आहेत, ग्रामसेवक मधले जे काही अधिकारी वर्ग आहेत हे अत्यंत मजेमध्ये आहेत. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शेतकरी वर्गाला द्यायला तुमच्याकडे मदत नाही, परंतु शेतकरी बांधवांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, येणारी जी काही निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि नगरपालिका यांच्यामध्ये प्रत्येक राजकीय पक्ष ज्यांनी तुम्हाला आजपर्यंत मदत केली नाही, ही राजकीय पक्ष स्वतःची प्रतिष्ठा जपण्यासाठी पाण्यासारखा पैसा त्या ठिकाणी खर्च करतील. ही गोष्ट तुम्हाला मतदान करताना विसरता कामा नये. जी लोक पुराच्या संकटात तुम्ही असताना जी लोक तुमच्या दारात नाही आली, त्यांना येणाऱ्या काळामध्ये मत मागण्यासाठी दारामध्ये आल्यानंतर दार बंद करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वाभिमानानं मतदान करा. ही व्यवस्था तुम्हाला बदलावी लागेल, ही नामी तुम्हाला संधी आहे. आणि आज एक नवीन बातमी व्हॉट्सअपला आली की केंद्रीय कर्मचारी आणि अधिकारी यांना 8व्या वेतन आयोगासाठी या सरकारने मंजुरी दिली. तर मला एक काय म्हणायचंय की तुम्ही 8व्या नाही 9वा वेतन आयोग लागा, परंतु हा आयोग लागत असताना निदान शेतकऱ्याला एखादा आयोग लावा की त्याच्या शेतीमालाला तुम्ही भाव द्या, जेणेकरून आमच्या जो काही शेतकरी बांधव आहे, आमचा जो काही कष्टकरी वर्ग आहे, आमचा मोलमजुरी करणारा जो काही वर्ग आहे हा अत्यंत मजेत असेल आणि तोही आमच्या बरोबर आनंदात राहील एवढं आम्हाला वाटतं आणि एवढं बोलतो. धन्यवाद.